आत्मा मलिक स्पेशालिटी हॉस्पिटल कोकमठान कोपरगाव अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी आणि बायपास सर्जरी मोफत त्याचबरोबर सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात एक्सरे लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न काल राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं सत्ता आली आता सिनियर आमदार म्हणून कलटेले साहेब आलं नक्की मंत्रीपदाची संधी मिळेल ताईला असं म्हणून ताईला वाटत होता का लाडक्या बहिणीमुळे आता राज्यामध्ये सरकार आलं महिलाला आपल्याला आपल्याला माहिती का मंत्रिपदाची संधी मिळेल परंतु तुम्हाला सांगतो का आम्हाला जरी कदाचित मंत्रिपदाची संधी जरी मिळाली नाही तर आमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही फक्त एकच करा आम्हाला विकासाचा मोठ्या प्रमाणामध्ये काम देण्याचं काम करा तेच आम्ही मंत्रिपदाची संधी मिळाली असं सांगण्याचं काम नक्की मी निश्चितपणे करू आणि ते करताल याची खात्री आणि याचा विश्वास या निमित्ताने देण्याचं मी काम करतोय आज शिंदेसाहेब आपण सभापती येत तुम्ही जर कदाचित तुम्हाला सांगतो का ठरवलं तर कोणत्याही जरी मंत्री मुख्यमंत्री पासून तर खालच्या मंत्र्यापर्यंत खाल त्यांना बोलून घेऊ शकता चर्चा करू शकता निधीला मदत करण्याचं काम करू शकता तुम्हाला जरी काही आपल्याला माहिती का जरा सभापती म्हणून काही गोष्टीचा नियम असतो परंतु जिल्हा म्हणून तुम्हाला आयला नगर म्हणून तुम्ही जर ठरवलं तर सगळ्या गोष्टी काम टक्के करताल याची विश्वास आणि परंपरा आणि दर्जा या दोहींचा मेळ राखत राजपालने जिंकलंय सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार हो लग्नाच्या पस्त्यासाठी पाहुण्यानी राखला यांचा मान आणि संपतरावांच नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा